संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा सुरू होत असल्याने पुणे ग्रामीण पोलीस दलातर्फे सर्व नागरिकांना सूचना आहे की दिनांक 1 जुलै ते 3 जुलै दरम्यान पुणे शहरातून येणाऱ्या सर्व वाहनांनी सासवड मार्गे न येता पुणे सातारा व पुणे सोलापूर महामार्ग तसेच पुणे वाघोली केसनंद न्हावरा दौंड या मार्गाचा वापर करावा. बेलसर फाटा येथून पुण्याकडे जाणारी सर्व वाहने 3 जुलै रात्री 11:30 ते 4 जुलै रात्री 11 वाजेपर्यंत पारगाव वनपुरी चौक मार्गे दिवे घाटाकडे जातील. तसेच दिनांक 4 जुलै रोजी सासवड बाजूकडून बारामतीकडे जाणारी सर्व वाहतूक बेलसर, कोथळे, सुपे, पांडेश्वर, आंबी मार्गे बारामतीकडे जातील. जेजुरी नाका व वीर फाटा येथून सासवडकडे येणारी सर्व वाहतूक 2 जुलै ते 3 जुलै दरम्यान पूर्ण दिवस व रात्री कापूरहोळ बाजूकडे जातील. शिवाजी चौक नीरा येथून पुणे बाजूकडे येणारी सर्व वाहतूक 2 जुलै रोजी पहाटे 5 वाजेपासून 6 जुलै रोजी रात्री 11 वाजेपर्यंत नीरा, मोरगाव, केडगाव, चौफुला मार्गे जातील. मोरगाव चौक जेजुरी येथे पुणे बाजूकडून येणारी सर्व वाहने 5 जुलै रोजी पहाटे 5 वाजेपासून 6 जुलै रात्री 11 वाजेपर्यंत जेजुरी मोरगाव मार्गे बारामतीकडे जातील. लोणंद नाका येथून फलटण मार्गे पुणेकडे येणारी सर्व वाहने 4 जुलै रोजी पहाटे 5 वाजल्यापासून 6 जुलै रोजी रात्री 11 वाजेपर्यंत लोणंद शिरवळ मार्गे पुणे बाजूकडे जातील. दिनांक 3-4 जुलै रोजी मोरगाव येथून जेजुरी, सासवड, पुणेकडे जाणारी वाहतूक केडगाव, चौफुला, न्हावरा, वाघोली मार्गे पुण्याकडे जातील. सर्व नागरिकांना विनंती आहे की दिलेल्या सूचनांचे पालन करून प्रशासनास सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.